वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. यज्ञार्थात कर्मणो नेत्र लोकोयम कर्मबंधन तदर्थम कर्म कौंतेय मुक्त संग समाचर. अनुभव, माणसाचा जो जन्म आहे, मानवाचा जो जन्म आहे, त्या जन्मामध्ये कर्माला अतिशय महत्त्व आहे. 83,99,999 योनी आहेत, त्या योन्यामध्ये कर्माला महत्त्व नाही, तिथं कर्माचे लेप लागत नाही. परंतु माणसानं मुंगी मारली तरी त्या कर्माचा लेप लागतो. म्हणून श्रीकृष्ण महाराजांनं 3 अध्याय कर्माला दिले. 3 अध्यायामध्ये कर्माचं महत्त्व सांगितलं. तिसऱ्या अध्यायामध्ये कर्मयोग सांगितला, चौथ्या अध्यायामध्ये ज्ञान कर्म संन्यास योग सांगितलं, ज्ञानाचं महत्त्व सांगितलं, कर्माचं महत्त्व सांगितलं आणि त्यागाचं महत्त्व सांगितलं. आणि पाचवा अध्याय कर्मसन्यास, म्हणजे कर्म आणि कर्माचं महत्त्व आणि संन्यास म्हणजे त्यागाचं महत्त्व, असं 3 अध्याय त्यांनी दिले. आणि माणूस हा जीवनामध्ये आला की माणसाला कर्म करत असतो आणि त्या कर्माचे लेप आपल्याला लागत असतात. आणि ते कर्माचे लेप एवढे दृढ असतात आपले की ते ज्यावेळेस आपण भोगू भोगू तरच ते कर्म निघून जातात. भोगल्याशिवाय कर्म भोग क्षयो असं श्रीकृष्ण स्वामी म्हणले की प्रारब्ध भोग क्षयो, तर त्या प्रारब्धाचे भोग असतात ते आपले भोगल्याशिवाय जातच नाही. आणि मग संहार झाला तरी बी ज्यावेळेस आपण म्हणजे आपण मायेच्या स्वरूपात जातो, तमात जातो, त्यावेळेस अनादी अविद्या आणि कर्मलेपयुक्त जीव मायास्वरूपी असते असं देवानं स्वामींनी सांगितलं आहे आपल्याला. तर तिथं माणूस गेल्यानंतर कर्म आपल्याबरोबरच राहतात, पुन्हा सृष्टीची रचना होते आणि पुन्हा सृष्टीची रचना झाल्यावर पुन्हा कर्म आपल्यासोबतच येतात. मग ते आणि जसे जसे कर्म ची परवडी येत राहते, जसे जसे कर्म पुढं येत राहतात, तर तसं तसं आपल्याला त्या कर्माचा भोग भोगावा लागतो. पण कर्माचा भोग कोणी भोगावा लागत नाही, जे यज्ञार्थात परमेश्वरासाठी जे आपण कर्म करतो.
परमेश्वरासाठी जे आपण कर्म करतो त्या कर्माचा भोग आपल्याला भोगावा लागत नाही. यज्ञार्थात कर्मनो नेत्र, परमेश्वराच्या चिंतनाव्यतिरिक्त, परमेश्वराच्या स्मरणाव्यतिरिक्त जे आपण कर्म करतो, यज्ञार्थात कर्मनो नेत्र लोकोयम कर्मबंधन, तर त्याला ते कर्मबंधन लागत नाहीत आपल्याला. पण जे परमेश्वराच्या स्मरणाव्यतिरिक्त, परमेश्वराच्या कार्याव्यतिरिक्त आपण जे कर्म करतो ना, तर ते मात्र आपल्याला बंधनात टाकणारे असतात. म्हणून माणसानं मनुष्य जीवनामध्ये आल्यानंतर फक्त परमेश्वरासाठी कर्म केले पाहिजे. पण आपण इथं आल्यानंतर दोन कर्म करतो. एक चांगलं कर्म आणि वाईट कर्म असे दोन कर्म करतो. तर त्या वाईट कर्म आपण किती करतो? 99% आणि चांगले कर्म किती करतो? 1%. म्हणून आपल्याला जीवनामध्ये आल्यानंतर, मनुष्य जीवनामध्ये आल्यानंतर जास्तीत जास्त दुःख भोगावं लागते. आणि मग आपल्याला कर्म कसे करतो आपण? आपण कर्मेंद्रियानी संयम्य या असते मनसास्मरण. कर्मेंद्रियाला दाबून धरतो, कर्मेंद्रियाला आपल्या ताब्यात धरतो, कर्मेंद्रियाने संयम्य आणि मनानं विषयाचं चिंतन करतो. तर श्रीकृष्ण महाराज म्हणले कर्मेंद्रियाने संयम्य या असते मनसा स्मरण इंद्रियार्था निवडात्मा मिथ्याचार स उच्यते. तशा माणसाला मिथ्याचार म्हणलेलं आहे, मिथ्याचारी म्हणलेलं आहे. आणि मग कोणचा माणूस चांगला आहे म्हणले, तर ते म्हणले यस्तिंद्रियानी मनसा नियम्यारभते अर्जुन कर्मेंद्रिय कर्मयोग मसक्त स विशेषते. मनाला आवरून परमेश्वराचं चिंतन करतो तो माणूस खरा म्हणजे खरा माणूस आहे. तर असं श्रीकृष्ण महाराजांनी आपल्याला कर्माबद्दल सांगितलं आहे. आणि ते त्यांनी सांगितले की परमेश्वराच्यासाठी कर्म करा. तर मनमना भव मद्भक्तो मध्याजी माम नमस्करू मामे वैशेषी सत्यमचे प्रतिजानी प्रियशी. तू माझ्यासाठी कर्म केलंस. आणि हे बघा, परमेश्वर प्राप्तीसाठी, परमेश्वराच्यासाठी आपल्याला फार मोठे त्याग, फार मोठा खर्च करावा लागत नाही. श्रीकृष्ण महाराज काय म्हणले, अर्जुना माझ्यासाठी काय करावं लागते? फक्त फक्त पत्रम पुष्पम फलम तोयम योमे भक्त्या प्रचिती. फक्त पत्र वाय फुल वाय पत्र वाय फुल पत्रम पुष्पम फलम तोयम, आणि हे जरी नसलं तर फक्त पाणी वाहा. पत्रम पुष्पम फलम तोयम योमे भक्त्या प्रयच्छती तदहं भक्तो प्रयत मसनामी प्रयतात्मना. आणि मग तसं जर कर्म केलंस तू तर त्या फळाचा फुलाचा किंवा पाण्याचा मी स्वीकार करतो, आनंदाने स्वीकार करतो, असं श्रीकृष्ण महाराजांना सांगितलं आपल्याला. तर ते काय म्हणले, पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदम भक्तु प्रतम अष्टामी प्रयत्मान. मग याला काय होते फायदा आपला? ते म्हणले, ते श्रीकृष्ण महाराज सांगतात की शुभाशुभ फलेरेवम मोक्षसे कर्मबंधने, म्हणजे शुभ अशुभ कर्माचा नाश होतो आपल्या परमेश्वराच्या चिंतन जर केलं आपण, परमेश्वरासाठी जर कर्म केले तर आपल्या कर्माचा नाश होतो. शुभ अशुभ फलेरेवम मोक्षसे कर्मबंधने, मोक्षाच्या आड येणारे जे कर्मबंधन असतात ते नष्ट होऊन जातात. आणि संन्यास त्यागी माणूस संन्यास योग तत्मा विमुक्तो मामोपश्यसी, आणि जो त्यागी माणूस तो परमेश्वरासाठी त्याग करतो तर त्या माणसाला माणूस विमुक्त होतो आणि मला येऊन प्राप्त होतो. तर बघा, आता इथं आल्यानंतर सृष्टीमध्ये आल्यावर परमेश्वर बी कर्म करतात आणि आपण बी कर्म करतो, पण आपल्या कर्म करण्यानं आपण बंधनात पडतो आणि परमेश्वर मात्र कर्माच्या बंधनात पडत नाही. तर मग अर्जुनाने विचारलं की बाबा देवा, मग आम्ही बी कर्म करतो, तुम्ही बी कर्म करतो, तुम्ही बी लाखो लोक मारून टाकले, म्हणजे दैत्य मारले, आम्ही बी मग सैन्यामध्ये 18 अक्षयनी सैन्य मारले गेलं आमच्या माझ्याकडून बी. अर्जुन म्हणला, मग म्हणला देवा तुम्हाला मग कर्म बांधत नाही आणि आम्हाला काऊन बांधतात? ते म्हणले अर्जुना, न माम कर्माने लिंपंती न मे कर्म फले स्पृहा. मला कर्म का बांधले जात नाहीत, का मला कर्म का बांधू शकत नाहीत? न माम कर्माने लिंपंती न मे कर्म फले स्पृहा, मला कोणत्याही कर्माच्या फळाची इच्छा नाही आणि तुला आहे. तर मग माय बाबा, हे कर्माच्या फळाची इच्छा आपल्याला आहे म्हणून आपण कर्माच्या बंधनात पडतो. आणि परमेश्वरासाठी जे केलेलं कर्म असते ना ते निष्काम कर्म असते, निष्काम कर्म. आणि मग ते कर्म जर आपण केलं तर आपण कोणत्याही बंधनात पडत नाही. यज्ञार्थात कर्मनो नेत्र लोकोयम कर्मबंधन. परमेश्वरासाठी केलेलं कर्म हे आपल्याला बंधनात पडत नाही, परंतु जर व्यतिरिक्त कर्म केले परमेश्वराच्या व्यतिरिक्त तर ते मात्र आपल्याला निश्चितच बंधनात पाडतात. आणि सकाम कर्म केले तर ते पण आपल्याला बंधनात पाडतात, निष्काम कर्म आपल्याला बंधनात पाडत नाही. तर असं कर्माचं महत्त्व श्रीकृष्ण महाराजांना सांगितलं. आणि मग त्याच्यामुळं श्रीकृष्ण महाराजांना शेवटी सांगितलं, अर्जुना तस्मादसक्त सततम कार्यम कर्म समाचर आसक्तो ह्याचरम परम परमाप्नोती पुरुषा.
तर तस्मात सक्त सततम कार्यम कर्म समाचर, आणि कार्य करण्याजोगे कर्म कर. तस्मात सक्त सततम कार्यम कर्म समाचर आसक्तो ह्याचिरम कर्म, आणि आसक्ती सोडून कर्म कर, आणि मग तुला आसक्तो ह्याचिरम कर्म परमाप्नोती पुरुषा, म्हणजे तो माणूस परमगतीला प्राप्त होतो. मायबापो, कर्म तर करा, तर माणसाला ह्या जीवनात आल्यावर माणूस कर्म केल्याशिवाय राहूच शकत नाही. न कच्चित शर्मपी जातो तिष्ठते कर्मकृत पर कर्मकृत पर सर्व कर्म जे आहेत ते प्रकृतीच्या गुणानुसार घडत असतात. मग मायबाबा, प्रकृतीचा वश होऊ नका, तीन गुणाला वश होऊ नका, तीन गुणानुसार कर्म करू नका आणि निष्काम कर्म करा आणि परम गतीला प्राप्त व्हा, अशी तुम्हाला नम्र विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. आणि दुसरं म्हणजे आपला जो ह्या Deval official चॅनल आहे याला फक्त आता 40 लोक कमी येतात, तर 40 नाही 30च कमी येतं, तर 30 लोक 30 होईपर्यंत तुम्ही मला साथ द्या आणि सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.